नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेची जी सिरीज बघत आहोत त्यामध्ये आज आपण पोलीस प्रशासन हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत. एकदा आपण बघू आपण सोर्स काय वापरत आहोत. तर आदरणीय राजेश भराटे सरांचं हे पुस्तक आहे, ज्याच्यातून आपण काही टॉपिक ऑलरेडी कंप्लीट केलेले आहे आणि काही आपले ऑनगोईंग आहेत. तर कंप्लीट झालेले टॉपिक बघा, 2025च्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले चालू घडामोडीचे प्रश्न, नंतर महाराष्ट्र जिल्हे व चालू घडामोडी, नंतर महाराष्ट्र भौगोलिक आणि संकीर्ण, नंतर इथला राज्यव्यवस्था हा टॉपिक, नंतर समाजसुधारक, या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. ठीक आहे, या सगळ्यांची प्लेलिस्ट सगळे एकत्र करून मी प्लेलिस्ट टेलिग्राम चॅनलला आजसुद्धा टाकलेली आहे. अपडेटेड प्लेलिस्ट मी टाकलेली आहे, तिथून तुम्हाला बघायला सुकर होईल, सगळ्या गोष्टी तुम्हाला लेक्चर्स व्यवस्थित सापडतील. बरं, हे जेवढे मी आत्ता टॉपिक वाचून दाखवले हे सगळे आपले झालेले आहेत. मग ऑनगोईंग टॉपिक्स कोणते आहेत तर बघा, इतिहासाचे लेक्चर्स आपले चालू आहेत, त्याच्यातले 12 भाग, आज 12वा भाग येऊन गेला. <coughs> सॉरी, आजचा हा व्हिडिओ झाल्यानंतर मला वेळ मिळाला तर मी लगेच इतिहास या टॉपिकवर पण लेक्चर आणणार आहे. तर बघा, इतिहास ऑनगोईंग आहे, विज्ञान ऑनगोईंग चालू आहे, त्याच्यानंतर संकीर्ण हे चालू आहे. ठीक आहे, आणि आपण आता हा जो 11वा भाग आहे, पार्ट आहे पोलीस प्रशासन, हा आपण कंप्लीट करायला घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा आज आपला पहिला व्हिडिओ आहे. तर पहिला प्रश्न बघा की पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आला आहे? तर राज्यसूची. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, राज्यघटनेच्या कोणत्या सूचीतला विषय आहे हा? तर राज्यसूचीतला. ठीक आहे, कोल्हापुरातील राज्य राखीव पोलीस दल किंवा बल IRBचा गट क्रमांक काय? तर 16. ठीक आहे, 16 हा गट क्रमांक आहे. पुन्हा वाचते, कोल्हापुरातील राज्य राखीव पोलीस बल IRBचा गट क्रमांक काय? तर 16. आपण थोडीशी माहिती बघून घेऊ. बघा, the Kolhapur State Reserve Police Force Group 16 is also known as IRB 3, India Reserve Battalion 3. ठीक आहे, it is one of the groups within the larger Maharashtra State Reserve Police Force. The Kolhapur IRB is responsible for maintaining law and order, assisting with disaster management and performing other security related duties within and outside the state when required. ठीक आहे, आता इथे मेन गोष्ट काय लक्षात ठेवणार, जो प्रश्न विचारला आहे त्याच्याशी रिलेटेड तर लक्षात ठेवा, पण सोबत अल्सो नोन ॲज अजून काय म्हणून ओळखलं जातं तर IRB 3 हे नीट लक्षात ठेवा. ही इथे आपल्याला नवीन गोष्ट समजते. IRB 3 काय? इंडिया रिझर्व्ह बटालियन 3. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्र पोलिसांची कोणते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनविले आहे? तर C60. ठीक आहे, C60 जे आहे ते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनविलेले आहे. पुन्हा वाचते बघा प्रश्न. महाराष्ट्र पोलिसांची कोणते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनवले आहे? तर C60 नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी. पुढे बघा, कोणत्या <coughs> कोणत्या संघटना महाराष्ट्र पोलिसांशी संबंधित आहे? तर बघा, ACB, CID आणि SID. ACB, CID आणि SID यांचे फुल फॉर्म बघा. ACB म्हणजे anti corruption bureau, CID म्हणजे क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट आणि SID म्हणजे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट. ठीक आहे, तरी आपण थोडं इन डिटेल त्यांची माहिती बघून घेऊ, 1-2 मिनिट फक्त. बघा, थोडं CID विषयी बघून घेऊ. The full form of CID is Criminal Investigation Department. It is a specialized wing of the police force in many countries responsible for investigating serious crime and maintaining law and order. ठीक आहे, आणि बाकी इथे माहिती दिली आहे, पण एवढी काही बघायची गरज नाही. बाकी हे CIDचा लोगो वगैरे माहिती असू दे. याच्यात जरी नीट दिसत नसेल तरी तुम्ही सर्च करा आणि सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. बाकी हे जे आहे ACB, CID ह्या गोष्टी पुढे पण येणार आहे, तेव्हा आपण इन डिटेल काही गोष्टी त्यांच्याविषयी बघू. ठीक आहे, बघा, थोडं स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटविषयी माहिती बघून घेऊ. SID, राज्य गुप्तचर विभाग. बघा, राज्य गुप्तचर विभाग, 1-2 मिनिट आपण आडवा करू स्क्रीन. बघा, 1-2 मिनिट, तुम्हाला दिसत नाही वाटतं. बघा, राज्य गुप्तचर विभाग महाराष्ट्र राज्यातील गुप्त माहिती संकलित करण्याचे काम करतो. भारतात वसाहतवादी सत्ता असताना 1905मध्ये फ्रेझर आयोगाच्या शिफारसीवरून या विभागाची स्थापना करण्यात आली. बघा किती महत्त्वाचं आहे. काय म्हटलेलं आहे त्यांनी की राज्य गुप्तचर विभाग महाराष्ट्र राज्यातील गुप्त माहिती संकलित करण्याचे काम करतो. हां, आणि फ्रेझर कमिशन नीट लक्षात ठेवा. भारतात वसाहतवादी सत्ता असताना 1905मध्ये फ्रेझर आयोगाच्या शिफारसीवरून या विभागाची स्थापना करण्यात आली. आणि तेव्हा ब्रिटिश अधिकारी कोण होता? तर लॉर्ड कर्झन होता. या गोष्टी पण माहिती असू देत. ठीक आहे, लॉर्ड कर्झन. त्याच्यानंतर तेव्हा त्याचे नाव CID गुप्तचर विभाग, CID असे होते. CIDचे मुख्यालय पुणे येथे होते. ठीक आहे. 1981 साली या विभागाची पुनर्रचना करण्यात आली आणि त्याचे नामकरण राज्य गुप्तचर विभाग म्हणजे SID असे करण्यात आले. ही हिस्ट्री सगळी नीट लक्षात राहू द्या. आधी हेडक्वार्टर कुठे? पुणे येथे. 81 साली पुनर्रचना करण्यात आली आणि नामकरण काय केलं? SID केलं, राज्य गुप्तचर विभाग. राजकीय संरक्षण विषयक, सांप्रदायिक कामगार विषयक सुरक्षेला असलेले धोके तसेच कायदा व सुव्यवस्थेवर परिणाम करणारे घटक यांविषयीची माहिती गोळा करणे, तिचा तुलनात्मक अभ्यास, विश्लेषण आणि प्रसार यांच्याशी निगडीत बाबी हाताळण्याचे काम SID करते. ठीक आहे, तर ही गोष्ट महत्त्वाची आहे. पुढे बघा, SID झालं, CID झालं, त्याच्यानंतर ACB राहिलं आहे, ते आपण त्या अनुषंगाने पुढे बघूया. बघा पुढे, ग्रेहाउंड्स हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? तर तेलंगणाचे. ठीक आहे, आपण एक नक्षलवाद्यांशी रिलेटेड प्रश्न बघितला की महाराष्ट्र पोलिसांचे कोणते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनवले आहे, तर C60. त्याच्यानंतर ग्रेहाउंड्स नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचं आहे? तर तेलंगणाचं आहे. हे एक लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे नक्षलवादी रिलेटेड दोन प्रश्न. कोणत्या दिवशी महाराष्ट्र पोलीस स्मृतिदिन पाळला जातो? तर 21 ऑक्टोबर. ठीक आहे, 21 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र स्मृतिदिन पाळला जातो. आता 21 ऑक्टोबरलाच का पाळला जातो ते आपण बघून घेऊ. बघा, on October 21st, 1959, 10 valiant policemen laid down their lives in an ambush led by heavily armed Chinese troops at Hot Springs, Ladakh. October 21st is observed in commemoration of these martyrs and of all other martyrs who made the supreme sacrifice in the line of duty. ठीक आहे, हे त्याच्या मागचं कारण आहे. मग लक्षात ठेवा, कोणत्या दिवशी महाराष्ट्र पोलीस स्मृतिदिन पाळला जातो? तर 21 ऑक्टोबरला पाळला जातो. ठीक आहे, बघा मराठीत पण माहिती बघून घेऊ आपण. काय म्हटलं, 21 ऑक्टोबर 1959, 1959 रोजी लडाख येथे चीनच्या सैनिकांसोबत लढताना केंद्रीय राखीव दलाच्या 10 जवानांनी प्राणाची आहुती दिली. ठीक आहे, त्यामुळे हा पोलीस हुतात्मा दिन किंवा स्मृती दिन म्हणून पाळला जातो. आपण पुढचा प्रश्न बघूया. राज्य राखीव पोलीस दलाचे, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सचे हेडक्वार्टर किंवा मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. पुढे बघा, इंडियन पिनल कोड, भारतीय दंडविधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आले? तर 1860. ठीक आहे. आता सगळ्यांनी ही गोष्ट नीट लक्षात ठेवा की आत्ता जे काही नवीन 3 कायदे आहेत ज्यांची नावं पण बदलण्यात आलेले आहेत, ते कधीपासून त्यांचं अंमलबजावणी सुरू झाली? जुलै महिन्यात झालेली आहे 2024पासून. ती तारीख तुम्हाला माहिती पाहिजे. पुन्हा काही कलम बदलण्यात आलेले आहेत. तर ह्या गोष्टी पण तुम्हाला माहीत पाहिजे की कोणत्या कलमांमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. त्या कलमांची नाही सॉरी, त्या कायद्यांची नवीन नावं हे ऑलरेडी आपलं आधी होऊन गेलेलं आहे, ते मी इथे रिपीट करणार नाही आहे. फक्त तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. पुढे बघा, पोलीस दलातील पदांच्या वाढत्या ज्येष्ठतेप्रमाणे योग्य पर्याय हा आहे. ठीक आहे. बघा काय आहे, पहिले पोलीस शिपाई, नंतर नाईक, मग हवालदार, मग सहाय्यक फौजदार. तर हे जे आहे ना, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण बघा एक सेपरेट व्हिडिओ या गोष्टीवरच येईल. कारण मी जेवढं बघते ना, बघा पेज पहिलंच चालू आहे आपलं, पण त्याच्यातच 10 मिनिट झाले आपले व्हिडिओ स्टार्ट करून आणि एक पेज पण कंप्लीट झालं नाही आहे. तसंच मग पोलिसांची पदरचना आहे ना, तर हे नीट कशा पद्धतीने पाठ करायचं हे मी तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेल. आत्ताचा जो प्रश्न विचारला आहे तो बघा काय विचारला आहे, इथपर्यंत विचारला आहे, म्हणजे पोलीस शिपाईपासून ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपर्यंत ही रचना त्यांनी विचारली आहे की कोणतं बरोबर आहे. तर बघा आधी शिपाई, मग नाईक, मग हवालदार आणि मग सहाय्यक फौजदार. ठीक आहे. बघा याच्यावर मी ट्रिक काय केलेली की शी ना हस, शी ना हस, शी फॉर शिपाई, ना फॉर नाईक, ह फॉर हवालदार, स फॉर सहाय्यक फौजदार. ठीक आहे, फौजदार आहे ॲक्च्युली, पण सहाय्यक फौजदार नीट लक्षात ठेवा. बघा इथे आपण बघूया काय मी शी ना हस अशी ट्रिक केलेली आहे. पोलीस शिपाई नवीन नाव काय आहे, पोलीस अंमलदार. त्याच्यानंतर पोलीस नाईक येतं त्यांच्यावरती, त्यांच्यावरती येतं पोलीस हवालदार आणि त्यांच्यावरती येतं सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किंवा जमादार. इंग्लिशमध्ये बघू, पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस नाईक, नंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल, नंतर असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर. ठीक आहे, या सगळ्या कशा पद्धतीने पाठ करायच्या हे मी तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेल. बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डॅश डॅश शहरात पोलीस आयुक्तालय नाही म्हणता येते. तर कोणत्या? उस्मानाबाद लिहिलं आहे म्हणजे काय, धाराशिव पोलीस आयुक्तालय नाही. SRPFची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर पुरंदर या ठिकाणी झाली, नीट लक्षात ठेवा. आणि SRPFचा स्थापना दिवस कोणता? तर 6 मार्च. ठीक आहे, 6 मार्च. आपण ह्या गोष्टी पण थोडक्यात बघून घेऊ, म्हणजे आपल्याला इन डिटेल थोडी माहिती होईल.
बघा, थोडी माहिती बघूया. The Maharashtra State Reserve Police Force celebrates its Raising Day on March 6. This day commemorates the establishment of SRPF as a special armed police force for the state of Maharashtra on March 6, 1948. नीट आता लक्षात घ्या या सगळ्या गोष्टी. हां, 6 मार्च 1948ला काय SRPF हां रेझिंग डे ते सेलिब्रेट केला जातो. ठीक आहे, अजून काही गोष्टी सांगते. पुढच्या महत्त्वाच्या गोष्टी बघा. The Maharashtra State Reserve Police Force was first established in Purandar, Pune and Sambra, Belgaum, Karnataka. This was done on March 6, 1948 as a special armed police force for the state of Maharashtra. Purandar, Pune आणि सांब्रा, बेळगाव, कर्नाटक हे दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. NIV, National Institute of Virology कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर BPR&D. आता याच्याविषयी पण थोडी माहिती इन डिटेल बघून घेऊ की त्याचा फुल फॉर्म नेमका काय होतो. बघा, The full form of BPR&D is Bureau of Police Research and Development. Bureau of Police Research and Development. It is an organization under the Ministry of Home Affairs in India established to modernize the police force through research, development and introduction of technology. ठीक आहे, पुढे बघा, राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली झाली? आपण आत्ताच पाहिलं, 6 मार्च 1948. नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर हैदराबाद. हां, आता ही पण गोष्ट फार महत्त्वाची आहे, कारण आपण त्याला काय म्हणतो? सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमी. ठीक आहे, बघा, In the context of Indian Police, NPA most commonly refers to the Sardar Vallabhbhai Patel National Police Academy. It is the premier training institute for officers of the Indian Police Services, IPS. ठीक आहे, आता तुम्ही हे गाणं माहिती आहे की नाही मला माहीत, म्हणजे तुम्ही ऐकले की नाही मला माहीत नाही, तर त्यांचंच एक व्हिडिओ आहे यूट्यूबला, ते त्यांचं सॉन्ग असं आहे, सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमी. हे गाणंच तसं आहे, म्हणून मग हे माझं सरळ पाठ होऊन गेलं आहे गाण्याच्या स्वरूपात. सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमी हे माझं नाही आहे, हे यूट्यूबला गाणं आहे. तुम्ही सर्च कराल ना की हे टायटल सॉन्ग आहे. आता हे प्रायव्हेट आहे का त्यांचंच आहे हे मला माहिती नाही, पण हे त्यांचं आहे. ठीक आहे, आपण थोडी अजून इन डिटेल माहिती बघून घेऊयात सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमीची. ठीक आहे, एक दोन मिनिट थांबा फक्त.
बघा, Sardar Vallabhbhai Patel National Police Academy SVPNPA is the civil service training institute in India. The institute trains Indian Police Service IPS officers before they are sent to their respective state cadres to carry out their duties. The academy is in Shivrampally, Hyderabad, Telangana, India. ठीक आहे, पुढे बघा, हे जे आहे लोगो हा सगळ्यांनी नीट माहिती असू द्या. इथे काय लिहिलं आहे? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी, सत्य सेवा संरक्षणम. ठीक आहे, बघा स्थापना कधी झाली आहे? 15 सप्टेंबर 1948. 15 सप्टेंबर काय डे म्हणून सेलिब्रेट केला जातो? आठवा, 15 सप्टेंबर 1948. हां, पुढे बघा, हेडक्वार्टर हैदराबाद. पुढे बघा, आता इथे डायरेक्टर अमित गर्ग IPS, नंतर parent organisation government of India. ठीक आहे, हे सगळं झालेलं आहे. मेन तुम्हाला काय दाखवायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, लोगो सकट. हां, आपण पुढे जाऊया. भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? 21 ऑक्टोबर. हा प्रश्न आता खूप वेळा रिपीट होणार आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? तर CID. ठीक आहे, दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? तर CID. इथे मी थोडा वेळ विचार केला होता, कारण इथे दहशतवाद संबंधी लिहिलं होतं ना, तर मग जेवढं काही सर्च केलं तर त्याच्यात आपण जर CID search केलं ना त्यांचे कार्य, तर तिथे टेररिझम ॲज सच असं काही येत नाही. मग मी विचार केला, माझे एक सहकारी आहे त्यांना पण विचारलं, तर ते म्हटले की तेच येईल. म्हणजे टेररिझम फक्त आपण हे नाही म्हणू शकत की बाहेरच्याच देशातला, अंतर्गत जो दहशतवाद असेल त्याच्यासाठी CID काम करेल. नाहीतर मग तुम्ही CIDचे फंक्शन बघाल, त्याच्यात कुठे टेररिझमचा उल्लेख काही आलेला नाही आहे. तरी मी थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते, माझ्याकडे असेल तर. हे बघा, पण मग तुम्ही इथे हेच पाठ करा, दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? CID. ठीक आहे, बघा, the full form of CID हे इथं झालं आहे आपलं, पण तरी वाचू. Criminal Investigation Department. It is a specialized wing of the police force in many countries responsible for investigation serious crime and maintaining law and order. Criminal Investigation Department. हे ठीक आहे, आता बाकीचं वाचायची काही गरज नाही आहे. आणि ॲक्च्युली तुम्ही जेव्हा सर्च कराल की ती वर्क कशी करते, तर त्याच्यात खूप साऱ्या गोष्टी, ऑफेन्सेस वगैरे खूप साऱ्या गोष्टी त्याच्यात दिलेल्या आहेत, तुम्हाला त्याच्यावरून कळेल.
CIDचे फंक्शन जर सर्च केले की कोणत्या क्षेत्रात कार्य करते, तर त्याच्यात बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. पण मग इथे हे आहे ते आपण बरोबरच समजूया. दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? CID. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे एक पान घेतलेलं आहे बघा, पूर्ण पेज हे घेतलेलं आहे, तरी वरती ह्या टायटलमध्ये काही जागा गेलेली आहे, तरी आपलं हे एक पेजला किती 20 मिनिट जवळजवळ लागले. ठीक आहे. मी हे 2 पेजेस पण स्टडी केलेलं आहे, हे पण आजच घेणार होती, पण आता ठीक आहे, 20 मिनिट इथेच झालेले आहेत. म्हणून मग मी तो स्पेशल शॉर्ट्स व्हिडिओ जो तुम्हाला मी दाखवला की हे व्हिडिओ सगळ्यांनी फॉलो करा, कारण याच्यात इन जनरल बाकीची माहिती पण आहे जी तलाठी भरतीला विचारू शकता, नगर परिषदला विचारू शकता, MPSC स्टुडंटला, आता DYSP किंवा आपण होतो याच्यात पण हे सगळे प्रश्न येतातच. ठीक आहे. जरी काही गोष्टी हायरार्की जी आहे ती पण आपल्याला माहिती पाहिजे. ACB, CID, SIDचे फुल फॉर्म तर आपल्याला माहितीच पाहिजे. BPR and D हे तर करंटमध्ये प्रश्न आलेला आहे, जे मी तुमचे पोलीस भरतीला आलेले करंट प्रश्न घेतले ना त्याच्यात आलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी डेज आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ही जी पोलीस भरतीची सिरीज आहे ही सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.